आज अ, पवित्र नाम देवालय पंचस्थित या चर्चमध्ये रेड हाऊस या मोठ्या उद्योग फाउंडेशनचे उद्योजक सन्माननीय शंतनू सॅम्युएल कुकडे आमच्यामध्ये उपस्थित झालेला आहे. प्रथम मी देवालयाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या समवेत आमचे मुनीरभाई सुद्धा आमच्या या देवालयात आलेले आहेत. या सर्वांचं मी स्वागत करतो. आमच्या चर्चचे सन्मान्य कार्याध्यक्ष अविनाश सूर्यवंशी आहेत, सचिव मनोज येवलेकर आहेत, चर्च सदस्य विकास उमापती आमच्या समवेत आहे आणि अ, काही सदस्य आहेत जे आम्हाला या चर्च कार्यकारिणीला मदत करतात असे. आणि आज आनंद यासाठी वाटतो की आमच्या धर्मशास्त्रानुसार आगमन समय आम्ही पाळत आहोत आणि या आगमन समय समयामध्ये यांचं आगमन हे आमच्यासाठी लाभदायक ठरलेलं आहे, म्हणून मी प्रथम परमेश्वराला धन्यवाद देतो. आणि या कुकडे साहेबांच्या कार्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. दक्षिण उत्तर या सर्व प्रदेशांमध्ये ते काम करत आहे. त्यांचं काम हे फक्त एका कम्युनिटीसाठी किंवा एका समाजासाठी नाही, तर ते सर्व समाजाला सोबत घेऊन ते काम करत आहे. गरीब, वंचित आणि सर्व प्रकारच्या दुर्लक्षित घटकांसाठी ते काम करताना आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. आणि त्यांची कार्यशैली ही अतिशय सर्व ज्या ज्या ठिकाणामध्ये ते त्यांची गौरव झालेला आहे, त्यांच्या कार्यशैलीबद्दल बोललं जातं. पण त्यांच्या कार्यशैलीत विविधता असून सुद्धा एक गोष्ट आम्हाला यावेळेस नमूद करावीशी वाटते की त्यांचा स्वभाव. कारण त्यांचा स्वभाव अशा प्रकारे की त्यांना एकदा मनुष्य क्षणभर भेटला तर त्यांना तो आयुष्यभर विसरत नाही. हे त्यांच्या स्वभावाची खासियत आम्हाला विशेषतः यावेळेस नमूद करावीशी वाटते. आणि त्यांचा संपूर्ण कुकडे परिवार हा वेगवेगळ्या सेवांमधून, शैक्षणिक सेवामधून, सामाजिक सेवामधून कार्य करणारा ऐतिहासिक असा तो परिवार आहे. आणि त्या परिवारामधून आमचे कुकडे साहेब या ठिकाणात आलेले आहेत आणि पवित्र नाम देवालयातर्फे मी तुमचं स्वागत करतो. आणि मुनीर साहेब यांचं देखील मी स्वागत करतो. जानसागर आहेत आमच्यामध्ये. यांच्याबाबत सांगायचं तर एक वादक, एक संगीतकार आणि संयोजक म्हणून एक तरुण आमच्यामध्ये सर्व प्रकारे देवाचं गौरव करत आहे. आणि जानसागरबद्दल देखील आम्हाला खूप काही अभिमान आहे, त्यांचं देखील आम्ही स्वागत करत आहोत. आणि त्यांच्या सर्व कार्यासाठी आम्ही पवित्र राम देवालयातर्फे अंकल मुनीर आणि आमचे मान्यवर कुकडे साहेब यांना शुभेच्छा देत आहोत, त्यांना सणाच्या शुभेच्छा देत आहोत, त्यांच्या वैयक्तिक जीवनासाठी शुभेच्छा देत आहोत. आणि या आगमन समयामध्ये जो आगमन समयाचा आनंद आहे, म्हणजे आनंद, प्रीती, शांती आणि आशा ही तुम्हाला, तुमच्या परिवाराला त्या आगमन समयाचे आशीर्वाद म्हणून प्राप्त व्हावे अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आपणा सर्वांचे धन्यवाद.
पवित्र नामदेव चर्च आहे, एक गुरुवार पेठ ॲड्रेस. आता आपण सगळे चार चार गुरुवार पेठ आपण सगळे इथं एकत्र जमा झालो.
चार चार.
कार्यक्रम आहे आज आणि मेन म्हणजे हिस्टॉरिकल प्लेस आहे हे पुण्यात, जिथं वन थर्टी नाईन इयर्स पूर्वी लोक आले आणि जे ज्या लोकांनी हे सुरुवात केली त्यांनी खूप सॅक्रिफाईस केलं, त्याच्यामुळे आजपर्यंत हे काम टिकून आहे. आता माझ्या बत्तीस वर्ष अनुभवामध्ये खूप संस्था आले आणि खूप संस्था बंद पण झाले, पण हे जे चर्च आहे अजून उभं आहे. आणि मी शॉक झालो की मेंटेनन्स इतकं म्हणजे हाय लेवलचं आहे आणि मॅनेजमेंट वगैरे सगळे जे कम्युनिटी मेंबर्स आहे ते कोऑपरेटिव्ह आहे. आणि जो नवीन माणूस येतो म्हणजे एक वेगळाच अनुभव मिळतो त्यांना, इथं एक वेगळंच ऑरा आपण म्हणतो आहे या चर्चमध्ये, प्रेझेन्स आहे का सेक्युलर टर्म्समध्ये आपण म्हणतो व्हायब्रेशन्स आहे. आणि खूप लोक इथं आलेले, त्यांना शांती मिळालेली आहे. खूप काही चिन्ह चमत्कार घडलेले आहे इथं, देवाचं वचन प्रीच होतं इथं आणि देवाची स्तुती आराधना वगैरे खूप ग्रुप्स येतात इथं. आणि थोडक्यात मला म्हणायचं की हे आशीर्वादित चर्च आहे आणि आपल्या शहर म्हणजे हे ब्लेसिंगचं चर्च आहे आपल्या अख्ख्या पुणे शहरसाठी. तर हेच माझं मेसेज आहे क्रिसमसचं. या एरियामध्ये पूर्वी खूप अंधकार होता, अंधकाराची शक्ती होती, पण इथं आता खूप मोकळीकता आहे आणि खूप लोक येतात आणि बाहेरचे लोक पण येतात, मोठे मोठे वक्ते येतात आणि त्यांचं पण हेच अनुभव आहे की या जा.